प्रतिबिंब जनमानसांचे.
नेहरू मार्केट गाळे प्रकरणात तीव्र तणाव. नेहरू मार्केट गाळे बचाव कृती समितीचा आयुक्तांवर गंभीर आरोप, राजकीय दबावाखाली अन्यायी निर्णय, चर्चा पूर्णतः फसली. अहिल्यानगरमध्ये जुन्या नेहरू मार्केटच्या पुनर्वसन प्रक्रियेत गाळेधारकांना न्याय मिळावा या प्रमुख मागणीसाठी नेहरू मार्केट गाळे बचाव कृती समिती व महापालिका प्रशासन यांच्यात आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. मात्र बैठकीतच आयुक्तांनी मूळ गाळेधारकांच्या मागण्यांना ठाम विरोध दर्शविल्याने वातावरण तणावपूर्ण बनले. चर्चेला कोणताही तोडगा न निघाल्याने बैठक पूर्णतः निष्फळ ठरली. याप्रसंगी असंतुष्ट गाळेधारकांनी आयुक्तांवर राजकीय आदेशावरून निर्णय घेत असल्याचा गंभीर आरोप करत प्रशासनाविरोधात संतप्त भूमिका घेतली. जुन्या नेहरू मार्केटमध्ये जे गाळेधारक पूर्वी खालच्या मजल्यावर व्यवसाय करत होते त्यांनाच नव्या इमारतीत त्याच स्तरावर गाळे मिळावेत अशी समितीची भूमिका आहे. हा नियम महापालिकेच्या मूळ आराखड्यातही नमूद असल्याचा दावा समितीने बैठकीत केला. मात्र आयुक्तांनीच या मागणीला विरोध दर्शवत खालच्या मजल्यावरील गाळ्यांचे वाटप वेगळ्या पद्धतीने करण्याचे धोरण स्पष्ट केले. यामुळे उपस्थित गाळेधारक आक्रमक झाले.
तुम्ही जर आहे ना, तुम्ही पण बघा, हे दादागिरीची भाषा नका करू. कोणत्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या आधिपत्याखाली राहता तुम्ही.
काय झालं? काय झालं?
जाहीर निषेध करून टाका.
ह्या निषेध आहे का?
काही झालं नाही, निषेध येतो.
आम्हाला ठरल्या, आमची एकच मागणी आहे, आम्हाला ठरल्याप्रमाणे जे आमचे गाळेधारक होते त्यांचा मूळ हक्क, जसं आम्हाला म्हेत्रे साहेबांनी प्लॅन दाखवला, आमच्याकडे प्लॅन आहे. या प्लॅन मध्ये ते काय म्हणले आम्हाला की तुम्हाला आम्ही तुमचे 10 गाळे तुम्हाला आम्ही खाली देऊ. हे प्लॅनचं झेरॉक्स आहे. हे म्हणले होते या प्लॅनच्या हिशोबाने तुम्हाला आम्ही आमचे गाळे 10 खाली देऊ आणि 72 ओटे देऊ. काल हा शब्द म्हेत्रे साहेबांनी आम्हाला दिला होता, म्हणून आम्ही आज इथे मिटिंगला आलो होतो. आमचं म्हणणं फक्त एवढंच होतं मिटिंगमध्ये की आमचे 10 गाळे ते 4 गाळे जे ते म्हेत्रे साहेब म्हणले आम्हाला वरती देऊ. आता प्रकल्प अधिकारी असे म्हणतात, आयुक्त साहेब असे म्हणून राहिले. आता याच्यात कुणी खरं बोलतं कोण, आणि कोर्टामध्ये हे आहे, साहेबांकडे बी आहे कमेंट ऑफ केलेलं कोर्टामधला की तुम्हाला भाजीवाल्यांना तुम्हाला गाळे ग्राउंड फ्लोअर द्यावा लागणार आहे.
आपण साहेब आपल्याकडे कोर्टाची लेखी आहे ना, आपल्याला पहिले फर्स्ट रेफरन्स भाजीवाल्यांना आहे म्हणून भाजीवाल्यांना फर्स्ट रेफरन्स आपल्याला दिलेला आहे ना.
ज्यावेळेस तुम्ही आम्हाला गाळे बेसमेंट देतो, आम्ही कोर्टात गेलो होतो, त्या टायमाला कोर्टात तुम्हीच ॲफिडेविट करून लिहून दिलेलं आहे साहेब की हे गाळे आम्ही तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला देऊ. बरं, तुम्ही हा प्लॅन बी आम्हाला दिलेला आहे. ह्या प्लॅन मध्ये तुम्ही काय सांगितलं साहेब आम्हाला की तुमचे हे 10 गाळे आणि 72 रोटी ते लिहिलेलं आहे, 72 रोटी आणि 10 गाळे इथं देऊ. फक्त विषय होता 4 गाळ्यांचा. फक्त आज ते आम्हाला त्या मिटिंगला बोलवले की तुम्हाला 4 गाळ्या आम्ही वरती देऊ. पण आज जर का साहेब म्हणले की आम्ही तुम्हाला पहिल्या मजल्यावर गाळ्या देऊ, तर भाजी घ्यायला माणूस पहिल्या मजल्यावर जाणार कस काय? सगळ्यात पहिले इथं भाजी घ्यायला माणूस टू व्हीलरवर थांबून भाजी मागतो प्रत्येक ठिकाणी, आणि तो भाजी घ्यायला पहिल्या मजल्यावर कसं काय जाईल भाजी घ्यायला? म्हणजे हे जर का हे गोरगरीब लोक ह्यांनी कुठं जायचं? आता तुम्ही जर का मार्केटचं काम चालू करणार, मग या भाजीवाल्यांना व्यवसाय द्यायला जागा तुम्ही देणार कुठं? मग आता 2 वर्ष तुमच्या कामाला लागणार आहे साहेब. मग हे जागे गोरगरीब लोक यांनी ते उदरजीवन कसं करायचं यांचं, यांचं प्रपंच कसं चालायचं यांचं?
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आयुक्त हे कोणत्या तरी राजकीय व्यक्तीच्या दबावाखाली काम करतात ते, त्यांचं अजिबात ह्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा निर्णय ते घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला बोलवलं कशासाठी? पालिकेने बोलवलं ना आज आम्हाला, महानगरपालिकेने, किंवा आज आपल्याला चर्चा करायची. कुठं पण गाळे देऊ कसं काय? ते भाडेकरी कुठं होते? ग्राउंड फ्लोअरला होते. भाजी कॉमन सेन्स आहे साधा, की भाजी जर विक्री करणारा मनुष्य आणि भाजी घेणारा मनुष्य तो दुसऱ्या मजल्यावर जाईल का? तर ह्याच्यामध्ये आयुक्त साहेबांचा जो दादागिरी जी करतात ना आमच्या गोरगरीब लोकांवर, कोणत्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली राहून, तर ही दादागिरी चालणार नाही. कोर्टामध्ये ॲफिडेविट करून दिलेलं आहे महानगरपालिकेने, तर ह्या दादागिरीला आम्ही लोकशाही पद्धतीने उत्तर देऊ.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.